महाराष्ट्रातील राजकारणात पुन्हा एकदा भाषा आणि अस्मिता यांचा स्फोट झाला आहे. पण आता या चर्चेचा केंद्रबिंदू कोण आहे? ना Uddhav Thackeray ना Raj Thackeray, तर आहेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ज्यांनी मराठी माणसाच्या भावनेनं जुनी शिवसेना तोडली. तेच आज मराठी विरुद्ध हिंदी या वादात चांगलेच अडकलेत. कारण मराठी हिंदी वादाचा फटका हा सरतेशेवटी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बसण्याची शक्यता दाट आहे. कारण भाजपच्या राष्ट्रीय भूमिकेमुळे शिंदेंची अडचण होऊ शकते. भाजपच्या या नॅरेटिव्हला टॅकल करताना शिंदेंच्या नाकी नऊ येऊ शकतं. म्हणूनच मराठी हिंदीचा वाद आणखीन पेटत राहिला तर शिंदेंसाठी परिस्थिती आव्हानात्मक असू शकेल. काय आहे हा नेमका विषय आणि कसा बसू शकतो शिंदेंना याचा फटका, याचं राजकीय गणित कसं असेल, यावरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. महाराष्ट्र मराठी माणसाचाच आहे या घोषणेनं पुन्हा एकदा वातावरण तापलं आहे. वरळीच्या व्यासपीठावरती उद्धव आणि Raj Thackeray एकत्र आले आणि जणू काही एकनाथ शिंदेंना एक मोठा राजकीय धक्का दिला गेला. शिवसेना म्हणजे मराठी अस्मिता हे समीकरण शिंदेंनी मोडलं, पण त्याच अस्मितेचा अजेंडा आज पुन्हा जिवंत झालाय. शिंदे गट सध्या कोणाच्या बाजूला आहे? मराठी अस्मितेच्या की भाजपच्या हिंदी जनाधाराच्या? एकीकडे मनसे आणि उद्धव सेना जोशात आहेत, तर दुसरीकडे शिंदे गट फक्त बघ्याची भूमिका घेतोय. हीच भूमिका त्यांना अधिक अडचणीत आणते अशी चर्चा राजकीय पटलावरती होऊ लागली आहे. कारण ही स्पष्ट आहे, कारण भूमिका घेतली नाही तर शिंदेंना याचा फटका Mumbai आणि ठाणे पट्ट्यात मोठ्या प्रमाणात बसू शकतो. हा वाद असाच तेवत राहिला तर शिंदेंसाठी किती आव्हानात्मक परिस्थिती असेल ही देखील चर्चा आता होऊ लागली आहे. या वादाचं राजकारण इतकं सरळ सोपं नाहीये. जर हा वाद निवडणुकीच्या आधीपर्यंत असाच राहिला तर Mumbai, ठाणे, डोंबिवली सारख्या मराठी प्रभावी मतदारसंघांमध्ये शिंदे गटाला मोठ्या आव्हानांना सामोरं जावं लागेल. म्हणजेच एकीकडे भाजपच्या बाजूने उभं राहिलं तर मराठी मतं गमावण्याचा धोका आहे आणि जर मराठी अस्मितेच्या बाजूने उभं राहिलं तर भाजपला नाराज करण्याची भीती आहे. या दोन्ही टोकाच्या दरम्यान अडकलेले शिंदे आणि त्यांची भूमिका ही जितकी मवाळ असेल तितकीच त्यांची पकडही सुटेल असं बोललं जात आहे. म्हणूनच एकनाथ शिंदेंना आपल्या राजकीय धोरणात काय बदल करावे लागतील, तर शिंदेंनी आत्ताच काही ठोस निर्णय घेतले नाहीत तर उपमुख्यमंत्री असून सुद्धा दुर्लक्षित नेता अशी त्यांची छबी तयार होईल. त्यामुळे त्यांना आपल्या राजकारणात काही महत्त्वाचे बदल करावेच लागतील. मराठी माणसासाठी दृश्यमान कामगिरी करावी लागेल. केवळ घोषणांनी काहीही चालणारं नाहीये. हिंदी भाषिक मतदारांशी संवाद ठेवत अस्मिता टिकवणं हा एक संतुलित संवाद तयार करणं फार गरजेचं आहे. शिवाय महायुतीत असूनही भाजपच्या सावलीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न देखील त्यांना करावा लागेल. शिंदेंनी स्वतंत्र अस्तित्वाची छाप पाडली नाही तर त्यांना दोन हजार चोवीस आणि त्यानंतर दोन हजार एकोणतीस मध्ये त्यांचं राजकारण ढासळू शकतं. या वादाचा फायदा नेमका कोण उठवेल हाही प्रश्न तितकाच महत्त्वाचा आहे. या सर्व घडामोडींचा सर्वात थेट फायदा हा मनसेला होतोय. Raj Thackeray जेव्हा उत्तर भारतीयांची वाढती दादागिरी असा मुद्दा मांडतात तेव्हा त्यांचा प्रभाव हा मध्यवर्ती आणि मध्यमवर्गीय मराठी मतांवरती होतो.
त्याचबरोबर ती Uddhav Thackeray यांच्या भाषणातही आता पुन्हा शिवसेनेच्या सुरुवातीच्या भूमिका झळकू लागल्यात. म्हणजे Marathi जनतेच्या प्रश्नावरती थेट आणि ठाम भाष्य हे दोघे करतायत. या दोघांची युती जरी अर्धवट आणि राजकीयदृष्ट्या सोयीस्कर असली तरी एकनाथ शिंदे आणि भाजपसाठी मात्र ती डोकेदुखी बनतीये. हा वाद भाजपच्या पत्त्यावर पडेल का, ही देखील चर्चा आता सुरू झाली आहे. पण वरवर पाहिलं तर हा वाद भाजपच्या विरोधात आहे, पण राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं तर भाजप याचा वापर शिंदेंना क्लीन करायच्या रणनीतीसाठी करू शकते. जर शिंदेंच्या अडचणी वाढल्या तर भाजप स्वतः पुढे येऊन अग्रेसिव्ह भूमिका निभावूही शकते आणि मग अशा वेळी एकनाथ शिंदे केवळ आणि केवळ एक राजकीय मोहरा ठरू शकतात. तर दुसरीकडे जर वाद हा फारच वाढला तर भाजपची सर्वसमावेशक छबीही धोक्यात येईल, विशेषतः Mumbai सारख्या बहुभाषिक शहरामध्ये. Marathi विरुद्ध हिंदी हा वाद आजवर अनेक वेळा झालाय, पण यावेळी त्याची धारही अधिक आहे. मुख्यमंत्री पदावर असलेले देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री पदावर असलेले एकनाथ शिंदे यांची भूमिका, त्यांची धोरणं आणि त्यांनी दिलेल्या उत्तरांची परिणिती ही त्यांच्या राजकीय भवितव्यावरती नक्की परिणाम करणारी आहे. राजकारणात संधी असते, पण संधी ओळखून त्याचा वापर करणं हेच नेतृत्व असतं. आज मनसे आणि ठाकरे गट या संधीचा वापर करतायत, पण शिंदेंनी जर वेळेत धोरणं बदलली नाही तर शिवसेनेचं नाव वापरणारेच पुन्हा एकदा इतिहासात हरवतील. कारण धोरणं नाही बदलली तर एकनाथ शिंदे यांची कोंडी होणं अटळ आहे. या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदे या वादातून मार्ग काढू शकतील का, की शिंदेंची कोंडी अटळ आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या स्थितीचा, या वादाचा फायदा कोण उठवू शकेल? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि असेच विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी विश्लेषण Vibesला सबस्क्राईब करायला विसरू नका.